सर्वांचं स्वागत. आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या कायद्यावर बोलणार आहोत, बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम 2009. आपण सगळे याला RTE कायदा म्हणून ओळखतो. आपल्याकडे या कायद्याचे महत्त्वाचे तपशील आहेत आणि आज आपण जरा सोप्या प्रश्नोत्तरांमधनं हा कायदा समजून घेणार आहोत. 6 ते 14 वयोगटातल्या प्रत्येक मुलाला शिक्षणाचा हक्क मिळावा यासाठी हा कायदा काय सांगतो, काय आहेत नेमक्या तरतुदी? चला तर मग सुरुवात करूया. पहिला प्रश्न घेऊया, हा कायदा नेमका काय आहे आणि तो इतका महत्त्वाचा का समजला जातो?
नक्कीच. तर या कायद्याची मुळं आहेत आपल्या भारतीय संविधानात. म्हणजे 2002 साली 86वी घटनादुरुस्ती झाली आणि त्यानुसार संविधानामध्ये एक नवीन कलम जोडलं गेलं, कलम 21. आणि या कलमानं काय केलं तर 6 ते 14 वयोगटातल्या प्रत्येक मुलामुलीला मोफत आणि सक्तीचं शिक्षण हा एक मूलभूत हक्क म्हणून दिला. हे फार महत्वाचं आहे, कारण हा फक्त सरकारी नियम नाहीये.
हो, तर हक्क आहे.
अगदी, संविधानाने दिलेला हक्क. आणि याच हक्काला प्रत्यक्षात आणण्यासाठी मग हा कायदा म्हणजे बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम 2009 तयार करण्यात आला. 1 एप्रिल 2010 पासून हा कायदा लागू झाला, जम्मू काश्मीर वगळता, तेव्हा संपूर्ण भारतात. आता यातल्या काही महत्त्वाच्या व्याख्या पटकन बघूया, ज्या कलम 2 मध्ये आहेत. बालक म्हणजे 6 ते 14 वयोगटातील मुलगा किंवा मुलगी. वंचित गटातील बालक म्हणजे अनुसूचित जाती, जमाती, सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेले वर्ग किंवा शासनाने ठरवलेले इतर गट. आणि दुर्बळ घटकातील बालक म्हणजे असं मूल ज्याच्या पालकांचं वार्षिक उत्पन्न सरकारने ठरवलेल्या मर्यादेपेक्षा कमी आहे.
ठीक आहे.
प्राथमिक शिक्षण म्हणजे पहिली ते आठवीपर्यंतचं शिक्षण आणि शाळा म्हणजे कोणतीही मान्यताप्राप्त शाळा, सरकारी, अनुदानित, खाजगी, सगळ्या.
अच्छा, म्हणजे हा कायदा फक्त एक योजना नाही, तर थेट संविधानाने दिलेला अधिकार आहे. हे खरंच खूप महत्वाचं आहे. आता माझा पुढचा प्रश्न याच संदर्भातला आहे. कायद्यात मोफत आणि सक्तीचं शिक्षण असे शब्द आहेत. याचा नेमका अर्थ काय होतो? म्हणजे काय अपेक्षित आहे यात?
बरोबर. मोफत शिक्षण, कलम 3 नुसार याचा अर्थ असा की कोणत्याही मुलाला शाळेत फी किंवा असा कोणताही खर्च द्यावा लागणार नाही ज्यामुळे त्याला शिक्षण घेण्यापासून किंवा पूर्ण करण्यापासून अडचण येईल.
म्हणजे फक्त ट्युशन फी नाही तर?
हो, अगदी. केवळ ट्युशन फी नाही, तर सरकारने हे पण पाहायचं आहे की गणवेश, पुस्तकं, वह्या वगैरे या गोष्टींमुळे मुलांच्या शिक्षणात अडथळा येऊ नये. आणि याच संदर्भात कलम 13 खूप महत्वाचं आहे. कदाचित अनेकांना माहीत नसेल, पण या कलमानुसार कोणतीही शाळा प्रवेशासाठी प्रतिदान शुल्क, म्हणजे काय म्हणतात त्याला?
Capitation fee, donation.
हो, कॅपिटेशन फी किंवा डोनेशन घेऊ शकत नाही. आणि एवढंच नाही तर प्रवेशासाठी मुलाची किंवा पालकांची कोणतीही छाननी प्रक्रिया, म्हणजे स्क्रीनिंग टेस्ट, मुलाखत वगैरे यावर सक्त मनाई आहे.
सगळ्या शाळांना हा नियम लागू आहे.
अरे वा, हे तर खूपच महत्वाचं आहे.
आता सक्तीचं शिक्षण, कलम 8 आणि 9 मध्ये याची जबाबदारी स्पष्ट केली आहे. ही जबाबदारी प्रामुख्याने संबंधित सरकार आणि स्थानिक प्राधिकरण म्हणजे नगरपालिका, ग्रामपंचायत यांच्यावर आहे. त्यांनी हे बघायचं आहे की 6 ते 14 वयोगटातील प्रत्येक मूल शाळेत दाखल होईल, नियमित शाळेत येईल आणि प्राथमिक शिक्षण पूर्ण करेल.
म्हणजे ही जबाबदारी फक्त पालकांची नाही?
नाही, शासनाची आणि स्थानिक प्रशासनाची ही कायदेशीर बांधिलकी आहे.
हे स्पष्टीकरण खरंच खूप महत्वाचं आहे, कारण ही एक सामायिक जबाबदारी दिसतीये. मग माझा पुढचा प्रश्न याचबद्दल आहे की या कायद्यानुसार वेगवेगळ्या घटकांच्या म्हणजे सरकार, स्थानिक प्राधिकरण, शाळा आणि पालक यांच्या नेमक्या जबाबदाऱ्या काय आहेत? कशा वाटल्या आहेत त्या?
हो, कायद्यात या जबाबदाऱ्या अगदी स्पष्टपणे वाटून दिलेल्या आहेत, जसं कलम 8, 9, 10, 12 मध्ये वगैरे सांगितलंय. सरकार आणि स्थानिक प्राधिकरण, कलम 8 आणि 9 यांची सगळ्यात मोठी जबाबदारी आहे मोफत आणि सक्तीचं शिक्षण उपलब्ध करणं, म्हणजे प्रत्येक मुलाच्या घराशेजारी शाळा, नेबरहूड स्कूल असावी हे पाहणं. वंचित आणि दुर्बल घटकातल्या मुलांना प्रवेश मिळेल आणि त्यांच्याशी भेदभाव होणार नाही हे बघणं. शाळेसाठी आवश्यक सोयीसुविधा, इमारत, पाणी, स्वच्छतागृह, शिक्षक हे सगळं पुरवणं.
बरोबर, म्हणजे पायाभूत सुविधा पण.
हो, अगदी. आणि शिक्षणाचा दर्जा, मुलांची नोंदणी, हजेरी यावर लक्ष ठेवणं ही सुद्धा त्यांचीच जबाबदारी. आता शाळा, कलम 12, 13, 14, 21, शाळेची जबाबदारी आहे की कोणत्याही मुलाला प्रवेश नाकारू नये. आणि इथे कलम 12(1) क खूप महत्वाचा आहे, खाजगी विना अनुदानित शाळांना सुद्धा.
त्यांना पण.
हो, त्यांना सुद्धा त्यांच्या पहिलीच्या वर्गातल्या एकूण जागांपैकी किमान 25% जागा शेजारच्या वंचित आणि दुर्बल घटकातल्या मुलांसाठी राखीव ठेवणं बंधनकारक आहे आणि त्यांना मोफत शिक्षण द्यावं लागेल.
अच्छा.
कॅपिटेशन फी किंवा स्क्रीनिंग तर चालणारच नाही हे आपण पाहिलं. आणि वयाचा दाखला नसेल तरी प्रवेश नाकारता येणार नाही, कलम 14. आणखी एक म्हणजे प्रत्येक शाळेत शाळा व्यवस्थापन समिती SMC असणं बंधनकारक आहे, कलम 21. यात 75% सदस्य पालक असतील आणि त्यातही 50% महिला पालक.
वा, म्हणजे पालकांचा सहभाग महत्वाचा मानलाय.
आणि पालक, कलम 10, पालकांचं कर्तव्य आहे की आपल्या मुलाला शाळेत दाखल करणं आणि त्याचं शिक्षण पूर्ण होईल हे पाहणं. पण कायद्याने सक्तीची जबाबदारी शासनावर टाकली आहे.
ही जबाबदाऱ्यांची विभागणी खरंच खूप विचारपूर्वक केलेली दिसतीये. आता एक असा प्रश्न जो अनेकांना पडतो. समजा एखादं मूल 6 वर्षांपेक्षा मोठं आहे, पण ते कधी शाळेत गेलंच नाही किंवा त्याचं शिक्षण मध्येच सुटलं, तर अशा मुलांसाठी काय सोय आहे?
हो, ही एक खूप चांगली आणि महत्वाची आणि तरतूद आहे. कलम 4, वयानुरूप वर्गात प्रवेश.
वयानुरूप म्हणजे?
म्हणजे जर एखादं 6 वर्षांपेक्षा मोठं मूल कधी शाळेत गेलं नसेल किंवा शिक्षण अर्धवट असेल, तर त्याला थेट त्याच्या वयानुसार जो वर्ग योग्य आहे त्यात प्रवेश दिला जाईल. समजा एखादं 10 वर्षांचं मूल पहिल्यांदा शाळेत येतंय, तर त्याला थेट पाचवीत प्रवेश मिळेल, पहिलीत नाही.
अच्छा, मग ते इतर मुलांबरोबर कसं येणार?
बरोबर. त्यासाठी अशा मुलांना आवश्यक ते विशेष प्रशिक्षण देण्याची जबाबदारी शाळेची आहे. हे प्रशिक्षण शाळेच्या वेळेत किंवा वेगळ्या वेळेत मुलाच्या गरजेनुसार दिलं जाईल. त्याचा कालावधी साधारण 3 महिने ते 2 वर्षांपर्यंत असू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, असं मूल जरी 14 वर्षांचं झालं तरी त्याचं प्राथमिक शिक्षण म्हणजे आठवीपर्यंत पूर्ण होईपर्यंत त्याला मोफत शिक्षण मिळत राहील.
ही तर खूपच दिलासादायक गोष्ट आहे. म्हणजे वय वाढलं तरी शिक्षणाची संधी आहे आणि मदतीची सोय पण आहे.
अगदी.
आता शिक्षकांबद्दल बोलूया. शिक्षण व्यवस्थेत शिक्षकांची भूमिका खूप महत्वाची असते, नाही का? तर या कायद्यात शिक्षकांसाठी काय नियम आहेत किंवा काय मार्गदर्शन केले आहे?
खरंय, शिक्षकांच्या भूमिकेला कायद्यात विशेष महत्त्व आहे. कलम 23 नुसार शिक्षक म्हणून नेमणूक होण्यासाठी सरकारने किंवा NCTE सारख्या राष्ट्रीय संस्थेने ठरवलेली किमान पात्रता म्हणजे D.Ed., B.Ed. वगैरे असणं आवश्यक आहे.
म्हणजे प्रशिक्षक शिक्षकच हवेत.
हो. मग कलम 24मध्ये त्यांची कर्तव्य सांगितली आहेत. नियमित आणि वेळेवर शाळेत येणं, अभ्यासक्रम वेळेत पूर्ण करणं, प्रत्येक मुलाचं मूल्यांकन करणं, पालकांच्या सभा घेणं, त्यांना माहिती देणं वगैरे. इथे एक अजून महत्त्वाची गोष्ट आहे, कलम 28मध्ये कोणताही शिक्षक खाजगी शिकवणी घेऊ शकणार नाही.
अच्छा, प्रायव्हेट ट्युशन बंद.
हो, त्यावर बंदी आहे. उद्देश हा की शिक्षकांनी शाळेवर लक्ष केंद्रित करावं आणि आपण नेहमी ऐकतो की शिक्षकांवर इतर खूप कामं असतात.
हो, अशैक्षणिक कामं.
बरोबर. तर कलम 27 नुसार शिक्षकांना शिकवण्याव्यतिरिक्त इतर अशैक्षणिक कामांना जुंपलं जाणार नाही. फक्त तीन अपवाद आहेत: जनगणना, आपत्ती निवारण आणि निवडणुकांची कामं. या व्यतिरिक्त नाही.
ही पण खूप मोठी गोष्ट आहे.
आणखी एक म्हणजे कायद्याच्या परिशिष्टात विद्यार्थी शिक्षक प्रमाण म्हणजे PTR पण ठरवलंय. प्राथमिक स्तरावर साधारण 60 मुलांमागे दोन शिक्षक वगैरे. उच्च प्राथमिकला 35 मुलांमागे एक शिक्षक.
शिक्षकांसाठीच्या या तरतुदी खरंच महत्वाच्या वाटतात, विशेषतः खाजगी शिकवणीवर बंदी आणि अशैक्षणिक कामांवर मर्यादा. आता पुढचा प्रश्न, समजा कोणी हे नियम पाळले नाहीत तर? म्हणजे शाळेने कॅपिटेशन फी मागितली किंवा प्रवेश नाकारला तर काय कारवाई होऊ शकते? काय दंड आहे?
हो, कायद्याचं पालन व्हावं म्हणून दंडाची तरतूद आहे. जसं कलम 13चं उल्लंघन करून कॅपिटेशन फी घेतली तर जेवढी फी घेतली असेल त्याच्या 10 पट दंड होऊ शकतो.
10 पट?
हो, आणि जर प्रवेशासाठी स्क्रीनिंग प्रक्रिया राबवली तर पहिल्या वेळेस 25,000 रुपये आणि पुन्हा केलं तर प्रत्येक वेळेस 50,000 रुपये दंड.
कलम 18 नुसार मान्यता नसलेली शाळा चालवली तर 1 लाख रुपयांपर्यंत दंड होऊ शकतो आणि तरीही शाळा चालू ठेवली तर रोज 10,000 रुपये अतिरिक्त दंड.
बापरे, कडक नियम आहेत.
आणि एक अत्यंत गंभीर गोष्ट म्हणजे कलम 17. कोणत्याही मुलाला शारीरिक शिक्षा किंवा मानसिक छळ करणं याला सक्त मनाई आहे. असं करणाऱ्या व्यक्तीवर शिस्तभंगाची कारवाई होईल.
बरोबर, हे तर व्हायलाच नको. म्हणजे कायद्याचं पालन न करणाऱ्यांसाठी कारवाईची तरतूद आहे हे स्पष्ट आहे. पण समजा एखाद्या मुलाच्या किंवा पालकाच्या मते त्यांच्या हक्काचं उल्लंघन झालंय, तर त्यांनी दाद कुठे मागायची? काही तक्रार निवारण यंत्रणा आहे का?
हो, नक्कीच आहे. कलम 31 नुसार राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग NCPCR आणि प्रत्येक राज्यात असलेले राज्य बाल हक्क संरक्षण आयोग SCPCR यांना या कायद्यावर देखरेख ठेवण्याचे अधिकार आहेत. ते तक्रारींची चौकशी करू शकतात आणि कारवाईची शिफारस करू शकतात. कोणीही त्यांच्याकडे तक्रार करू शकतो. याशिवाय कलम 32 नुसार स्थानिक पातळीवर पण तक्रार करण्याची सोय आहे. म्हणजे संबंधित शिक्षण अधिकाऱ्याकडे लेखी तक्रार करता येते आणि त्या तक्रारीचं निवारण कसं आणि किती वेळात करायचं याची प्रक्रिया ठरवण्याची जबाबदारी शासनाची आहे. म्हणजे राष्ट्रीय, राज्य आणि स्थानिक पातळीवर सोय आहे.
म्हणजे दाद मागण्याचे मार्ग आहेत. ही माहिती खूप उपयोगी आहे. आता आपण शेवटच्या प्रश्नाकडे येऊया. या कायद्यानुसार अभ्यासक्रम म्हणजे करिक्युलम आणि मुलांचं मूल्यांकन कसं असावं याबद्दल काय सांगितलं आहे आणि विशेषतः परीक्षेबद्दल किंवा मुलांना नापास करण्याबद्दल काय नियम आहेत?
कलम 29 मध्ये अभ्यासक्रम आणि मूल्यांकनाबद्दल सांगितलंय. अभ्यासक्रम ठरवण्याचा अधिकार केंद्र सरकारने नेमलेल्या शैक्षणिक प्राधिकरणाला म्हणजे NCERTला आणि राज्यांमध्ये SCERT सारख्या संस्थांना आहे. हा अभ्यासक्रम संविधानाच्या मूल्यांशी सुसंगत, मुलांच्या सर्वांगीण विकासाला चालना देणारा, ज्ञानावर आधारित आणि महत्त्वाचा म्हणजे बालस्नेही आणि बालकेंद्रित असावा.
म्हणजे रट्टा मारण्यावर भर नसावा.
अगदी. कृतीतून, अनुभवातून शिकण्यावर भर आणि शिकवण्याचं माध्यम शक्यतो मातृभाषा असावं. मूल्यांकनासाठी सतत आणि सर्वंकष मूल्यांकन म्हणजे CCE पद्धतीवर भर दिलाय. फक्त परीक्षेतील मार्क नाही, तर मुलाच्या इतर क्षमता, कला, खेळातली प्रगती याचंही सातत्याने मूल्यांकन व्हावं. आणि राहिला प्रश्न नापास करण्याचा, तर मूळ कायद्याच्या कलम 16मध्ये अशी तरतूद होती की कोणत्याही मुलाला आठवीपर्यंत त्याच वर्गात ठेवलं जाणार नाही किंवा शाळेतून काढलं जाणार नाही. याला नो डिटेन्शन पॉलिसी म्हणायचे.
हो, ऐकलं याबद्दल.
संसदेने या कलमात दुरुस्ती केली आहे.
अच्छा, काय बदल?
या दुरुस्तीनुसार आता राज्य सरकारांना पाचवी आणि आठवीच्या शेवटी परीक्षा घेण्याचा आणि मुलांना काही निकषांनुसार नापास करण्याचा निर्णय घेण्याचा अधिकार मिळालाय. अर्थात नापास झाल्यास पुन्हा संधी दिली जाईल, पण तरीही नाही उत्तीर्ण झाला तर त्याच वर्गात ठेवता येऊ शकतं.
म्हणजे मूळ नो डिटेन्शन पॉलिसी आता पूर्णपणे लागू नाहीये.
बरोबर, राज्यांना त्यात बदल करण्याचे अधिकार आहेत.
तर आज आपण RTE कायदा 2009च्या अनेक महत्त्वाच्या तरतुदी या प्रश्नोत्तरांमधून समजून घेतल्या. म्हणजे 6 ते 14 वयोगटातल्या प्रत्येक मुलासाठी मोफत आणि सक्तीचं शिक्षण हा आता त्यांचा कायदेशीर मूलभूत हक्क आहे. आणि यासाठी सरकार, शाळा, शिक्षक, पालक सगळ्यांच्या जबाबदाऱ्या ठरलेल्या आहेत. कॅपिटेशन फी, स्क्रीनिंग, शारीरिक शिक्षा याला मनाई आहे आणि कारवाईची तरतूद पण आहे. तक्रार निवारणाची व्यवस्थाही आहे.
अगदी बरोबर. हा कायदा खरं तर मुलांच्या शिक्षणासाठी एक भक्कम आधार आहे. कागदावर खूप चांगला आहे. पण याची खरी अंमलबजावणी तेव्हाच होईल जेव्हा आपण सगळे, शासन, प्रशासन, शाळा, शिक्षक, पालक, नागरिक आपली भूमिका जबाबदारीने पार पाडू.
हो, ते खरे.
फक्त कायदा असून नाही चालणार. प्रत्येक मूल शाळेत गेलं पाहिजे, टिकलं पाहिजे आणि त्याला दर्जेदार शिक्षण मिळालं पाहिजे, हे पाहणं महत्त्वाचं आहे. जाता जाता एक विचार नक्की करूया. हा कायदा फक्त साक्षरतेचे आकडे वाढवेल की यातून मिळणाऱ्या शिक्षणामुळे मुलांची विचारशक्ती, त्यांची चिकित्सक वृत्ती वाढेल आणि त्यांच्या भविष्याला, पर्यायाने देशाच्या प्रगतीला एक नवी दिशा मिळेल?
विचार करण्यासारखा मुद्दा आहे. नक्कीच.
याचं उत्तर आपल्या सगळ्यांच्या एकत्रित प्रयत्नांवर अवलंबून आहे.
नक्कीच. या महत्त्वाच्या आणि सविस्तर चर्चेबद्दल आपले खूप खूप आभार. आज इथेच थांबूया. पुढच्या वेळी भेटू एका नवीन विषयावर अशाच सखोल माहितीसह.